Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे मंगळवार. आज मी लेट उठली कारण काल शाळा होती म्हणून काल लवकर उठलेली नेत्रासाठी. आणि आज दोघींना पण सुट्टी आहे, त्यामुळे जरा आरामात उठली. ने योगिनी मॅडम तर आमची ट्युशनला गेली, तसं एवढी लेट उठली नाही, तेवढं उठायचं होतं तेवढ्या टायमाला उठली. पण थोडी कालच्या व्हिडिओची एडिटिंग करत होती. घरातले कामं काही झाले नाही आहे, सर्वे करायचे, रोजच्या रुटीनच्या हिशोबाने ना कामं कुठलेच झाले नाही आहे. सकाळी नाश्त्याला मी कांदे पोहे केलेले होते. चाय कांदे पोहेचा नाश्ता करून एडिटिंग करायला बसली. नंतर एडिटिंग झाल्यावर मी म्हणली चला आता ब्लॉग चालू करूया. तर गल्ला माझा होता तो मोठा छोटा, तो मी फोडून त्याचे पैशांचा मला काय करायचं आहे बघा. पैसे तेव्हा आपल्याकडे येतात ना तेव्हा आपण दुसरा, आपल्याकडे पैसे येतात ना तेव्हा आपण विचार करतो, अरे हा हे एवढे पैसे भेटले आणि आता आपण ह्याचं काहीतरी करू शकतो, असा विचार करतो. पण तसं काहीसुद्धा होत नाही. मी विचार करायच्याच आधी ना योगिनीच्या शाळेत ना मेसेज आला फी भरा, ओपन डे आहे. नेत्राच्या ट्युशनमधून मेसेज आला आहे फी भरा. खरंच सांगू ना मला एवढा हस हसायला येतो ना की ते पैसे मी बोललेली चला काहीतरी करता येईल, पण नाही, असं होत नाही आता. आणि योगिनीच्या शाळेचा नियम कसं आहे माहिती आहे का, तिचं ओपन डेच्या दिवशी ना तुम्ही फी तिची क्लिअर म्हणजे भरून ठेवाय क ठेवायची असते. तर आम्ही भरली नाही आहे फी आणि आता ओपन डे शनिवारीच आहे, तर आम्हाला काही रिझल्ट दाखवणार नाही. तर ते पैसे मी आता योगिनीच्या शाळेमध्ये भरणार आहे. ते ओपन डे बघायला म्हणजे तिचं भेटेल आम्हाला. असं बघा माझा गॅस संपायला आला आहे. अरे देवा यार, गॅस संपला. एक शिट्टी तरी व्हायला पाहिजे होती. ते गॅस जरा असं हलवलं ना, असं हलवलं तर थोडं येतं. गॅस लावायचं म्हटलं ना मला लय आता टेन्शन आलं आहे. गॅस संपलाय आणि गॅस लावायला येतो मला, पण ना मी घाबरते. आता मी ट्राय करते, आता तर मिस्टर नाही आहे मला, मी बघते मला जमतं काय लावायला, आला तर बरा, नाहीतर मग कोणाला तरी बोलवेल मी. पण आधी मी स्वतः एकदा दोनदा लावलेली, तेव्हा कसं माझे मिस्टर होते सोबत आणि मग ते चेक करायचे.
आता मी स्वतः लावते आणि बघूया जमतं काय. तर चला, भात ठेवलेला आहे. म्हणजे दोन शिट्ट्या झाल्या असत्या तर म्हणजे भात झाला असता, पण नाही होणार वाटतं. त्याला मोठाच गॅस लागतो, तर स्लो एकदम संपलाच गॅस. तर चला आता प्रयत्न करते, कारण प्रयत्न केल्याशिवाय आपण काही करू नाही शकत. हे मी आजमवलं आहे म्हणून मी प्रयत्न करते. आता नाहीच आहे, आता ते काय येणार नाही गावावरनं गॅस लावायला, म्हणजे संपलाय तो बाटला लावायला, तर मलाच ट्राय करायचं आहे. तर चला ट्राय करूया. नको, हा बाटला आहे ना भरलेला आहे, काढ, हे काढते आधी, हे आधी बघा. चल हो बाजूला जरा मागे जा. दिसलं?
गॅस कधी आला दुसरा?
हे बघा, हे आहे ना, हे असं वरती घ्यायचं आणि ह्या होलामध्ये टाकायचं आहे. आता हे असं उचलून <laughs> बघायचं, असं नाही, हा नाही खेचत, निघत आहे आपला. आता मी हा इथे चालू केला. आता बघूया आपला गॅस चालू आहे की नाही. आला मला लावता. आता ह्याला एक शिटी होईल. तर हा बाटला आहे ना, फायनली मी गॅस लावला. मेन गोष्ट मी शिकलेली आधीच गॅस लावायला, पण थोडं मिस्टरांची थोडं म्हणजे आता चेक करायला पाहिजे वास येतो का कुठे. आता नेत्रा मॅडम चेक करेल, पण एक शिटी होऊन दे आधी, आहे ना. गॅस व्यवस्थित लावून घेतला आहे आणि इथे मी चालूसुद्धा केला आहे. फक्त एक शिटी व्हायची होती आणि गॅस माझा मध्येच गेला. तर आता ही गॅस लावल्यानंतर एक शिटी झाली आहे. आता भात झाला आहे माझा त्याच्यामध्ये.
आता ना मी परत हे बंद करून घेते, कारण ना मला हे पुसायचं आहे. ते बघा, हे मिनी ना आधी गॅस संपलेला, तर मिनी काय केलेला, हा बाटला काढलेला आणि तेव्हा मी हे वरचं सर्व असं झाडून घेतलेलं होतं. हे आपण रोज नाही करू शकत, पण ते तेव्हा गॅ बाटला संपतो गॅस खाल गॅसचा वट्याखालचा, तेव्हा आपण हे साफ करू शकतो. तर मी ते पुसून घेते. एवढा माझा हात तर जाणार नाही, मला थोडं अजून आतमध्ये घुसायला लागेल. बाबू ये इथे, पकड. दिसतंय का? त्या बाटला आहे ना, याच्या आतमध्ये टाकते. रशी लागून ना.
लागलं. हम्म? हम्म.
कशी माती पडते माहिती, इथे एकदम हे आहे ना. बंद कर जरा. आता खाली बाटलाय ना हाच. चला आता जेवून घेऊया, भूक लागली. आणि आज तुम्हाला सांगू खरं, मी आज जेवणच नाही केलं. मेन गोष्ट मेन गोष्ट ना, सकाळी ना मी कांदा पोह्याचा नाश्ता केलेला होता, त्याच्याने ना पोट थोडा जाम आहे. दुपारचं जेवण जेवायचं म्हणून आम्ही जेवतो, एवढं कोण मन लावून जेवत नाही. त्या दिवशी मी राजमाची आमटी केलेली ना, ती थोडीशी होती, परत कालची डाल आहे तर, आणि आता फक्त भात केला आहे. संध्याकाळी बघता येईल. योगिनी मॅडम आज बोलते, दोन दिवस झाले माझ्या मागे लागली, मम्मी मला पावभाजी खायची, पावभाजी खायची. तर तिच्यासाठी मला संध्याकाळी पावभाजी बनवायची आहे. त्यासाठी मी बोलली आता हाय उरलेलं जेवण आहे ना ते आपण जेवून घेऊया आणि संध्याकाळी तिच्यासाठी मी पावभाजी बनवेल, कारण तिची खूप इच्छा आहे, नुसती मागे लागली आहे. तिला संध्याकाळी पावभाजी बनवून दे. नशीब ते मला एक गॅस लावता आलाय, नाही तर माझे वांदे झाले असते. ते मी कोणाला कोणाला बोलू गॅस लावा. नकाशा आपल्या भारताचा आहे आणि योगिनीच्या ना दिवाळी बुकमध्ये पण सांगितलेलं की नकाशा भारताचा आणा करून, तर ह्याचा झेरॉक्स काढून आम्ही लावणार होतो, पण नेत्राने स्वतःच्या हाताने हा नकाशा तयार केला बघा. आता मध्ये मध्ये ना ह्याला कलर बाकी आहे, म्हणजे तसं ह्याला कसं ह्याला केलंय तसं ना ग, नाही
फक्त ह्या डार्क पेननी केलंय ना त्यांना कलर करायचंय.
असं आहे काय बा. हा दीदीने जगाचा नकाशा काढलाय आणि ह्या नक्षामध्ये हा भारत आहे आणि तोच भारत इथे काढलाय दीदीने.
इतनो सा भारत.
हा इथनं काय आपलं इथे उद- जाऊ दे. आता संध्याकाळचे वाजायला आले सहा आणि मेन गोष्ट मी आज ना माझ्या हातानेच कपडे उपडे धुवून टाकले, कारण आमच्या तिघांचेच कपडे होते. थोडक्यासाठी मी बोलली कशाला मशीन बिशीन लावू, म्हणून मी बोलली चला होऊन जाऊ दे. आणि आता आमचा प्लॅन आहे जरा बाहेर जायचं, कारण मी पावभाजी घरी नाही बनवत आहे. म्हणजे पपया मी पन्नास रुपयाचा आणलेला होता काल, तो आता कापते. दोघींना मगासपासून पपया खायचं होतं.
पप्पा आणि या, पप्पा या,
नाही पपया या
भिडेचे जोक मारते.
पप्पा या, मम्मी, पप्पा आणि या, पप्पा या घरी.
ये आण चमचा आणि एक ताट घेऊन ये जा आता कशात हे करू.
<laughs>
भिडेचे जोक्स.
आता रात्रीचे वाजले आठ आणि आता आम्ही चाललोय हॉटेलमध्ये पावभाजी खायला, कारण माझ्या मागे लागलेले पावभाजी मम्मी बनव करून, पण मी बोलली मी पावभाजी बनवेल पण ती परत चांगली नाही झाली ना तर तुमचा मूड हाफ होईल, त्यापेक्षा चला मी हॉटेलमध्ये तुम्हाला पावभाजी खिलवते करून. तर आता आम्ही चाललोय पावभाजी आणि दोघींनी पण तयार दोघी पण तयार झाल्या. तर चला आता जाऊया, जास्ती लांब नाही जायचं आहे, आमच्या इथे मार्केटमध्येच हॉटेल आहे, त्याच हॉटेलमध्ये एकदा मी खाल्लेली होती, तिथे छान पावभाजी भेटते. तर त्याच मार्केटमध्ये आम्ही म्हणजे तिथे हॉटेल आहे त्याच्यात चाललो आहे आणि बघूया काय जमलं तर थोडाफार घरातलं सामान पण घेऊन येईल. तर चला आता जाऊया पावभाजी खायला, आहे ना योगिनी?
तुला मम्मी बोलली ना बनवते करून,
पण मला पहिला हवी होती.
आणि आता लगेच चेंज झाली. आता बोलते नको चल मम्मी आपण हॉटेलमध्ये जाऊया. तर चला हॉटेलमध्ये जाऊया आणि पावभाजी खाऊया, आहे ना?
हा.
चल आम्ही आलो आहे आता हॉटेलमध्ये. तर चला आता पावभाजी मागूया. नेत्रा चल मागो. आज मिस्टर नाही आले, मी दोघींना पहिल्यांदा घेऊन आली हॉटेलमध्ये. काय
वीस पावभाजी
किती रुपये?
अरे माझ्यातले पावभाजी आणि मिनी मागवलाय
हा, पनीर बिर्याणी.
पनीर बिर्याणी. तर चला पावभाजीचं स्वप्न पुरा केलंय नेत्राने. कसं आहे रिॲक्शन?
या ठिकाणी पावभाजी दाताला लागलेली आहे.
दाताला का तोंडाला?
तिच्या दाताला लागली इकडे.
<laughs> तो दाताला लागली.
बघ व्हिडिओ तो.
कशी आहे पण? आहे छान. आणि मम्मीने बनवली असती तर कशी लागली असती? सा
भाजी खा तिथे. लोणचं तिथे पण लोणचं.
घेऊ पिंकी हा वाला.
मी आलो आहे.
दीदी कुठचा?
मी नाही खात ते.
कुठल्या घेतल्या दाखव. हा लांबसून दाखवायचं.
एक घेतली आहे ती.
नाही, तू देत नाही, तू देतच नाही.
आल्या आल्या सर्व सामान आधी तेवढं आणलेलं आम्ही मार्केटमधून ते काढून घेतला. मेन गोष्ट माझ्या मिस्टरांनी ना तेव्हा मला पगार दिलाय ना घर चालवायला, तर मी थोडी बचत करायला लागली आहे. कारण का होतं त्यांच्याकडे तेव्हा पगार होता ना तेव्हा मी माझ्या मन मो मोकळं करून हे घे ते घे अशी करायची. आणि मग नंतर मला ते सा घ्यायचे ते पण घ्यायचे, ते मला काय बोलायचे नाही हे नको घेऊ एवढं होईल तेवढं होईल. पण आता मी स्वतः घेते ना तर मला समजतं की किती काय काय केवढं लागतं करून. मग थोडं मी बचत कमी केलं आहे. तर आता मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. ते फक्त खाऊ अचर पचरच आहे, जास्ती काय नाही आणलं मी एवढं काय, तेवढं मला दिसलं तेवढं घेतलं. मायली आणि हे एकत्रच आहे एका पॅकेटमध्ये. हे कधीतरी मी पोरींला तळून देते त्यासाठी हे घेतलं. बाकी हे राजमा मसाला संपलेला चिकन मसाला पण संपलेला आणि हा सांबार मसाला. हे तीन मसाले ना माझे संपलेले, एव्हरेस्टचेच वापरते मी मसाले. तर हे मसाले माझे संपलेले, तर ते घेऊन आले. इथे पास्ता चार पॅकेट आणले आणि चार पॅकेट मी मॅगी घेऊन आली. केल्याचे वेफर आम्ही हे खातो, तर तो म्हणजे संपलेले होते ते घेऊन आले. बिस्किटं म्हणायला गेलं तर डीमार्टला मी मोठे मोठे बिस्किटं घेऊन येते. या टायमाला मी छोटा हा एक पॅकेट आणि हा एक पॅकेट, आणि नेत्राने नवीनच काहीतरी घेतले बिस्किटं. आणि हे योगिनी मॅडमने घेतले, तिला आवडतात हे बिस्किटं म्हणून हे चारच पॅकेट घेतले. बाकी या दोघींसाठी एक चॉकलेट घेतले. सामान घेतला, त्याचे आले नऊशे रुपये बिल. आणि बस एवढंच. अजून सामान भरायचं आहे मला थोडं थोडं, तर जसं जमेल तसं मी भरेल. पण आता थोडे पैसे वाचवायचे ना, म्हणून मी हे असं थोडं थोडं आता एक सर्व डब्यामध्ये भरून ठेवते. आणि आम्ही तिघं पण जेवणार नाही, जेवून आलो. आणि पावभाजी आणि पनीर बिर्याणी मागवलेली आम्ही, तर त्याचं बिल हां चारशे सव्वीस रुपये आला, तर मी पाचशे रुपये पकडून चालत. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय, गुड नाईट.